जामोद ग्रामपंचायतीत अभ्यासिका उद्घाटन व सत्कार समारंभ संपन्न. जामोद, शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत जामोदतर्फे आधुनिक सुविधांनी सुसज्ज अभ्यासिकेचे उद्घाटन तसेच गुणवंत शिक्षक दीपक उमाळे, प्रल्हाद हिस्सल व ग्रामविकास अधिकारी तुळशीराम चौधरी यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी समाधानभाऊ दामधर यांनी अभ्यासिका ही काळाची गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरपंच सौ गंगूबाई दामधर होत्या. यावेळी उपसरपंच, सदस्य, शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, आजच्या आठ वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा मी ग्रामपंचायत निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तेव्हा अनेक लोक मला म्हटले की तुम्ही आमदारकी लढा, तुम्ही आणखी कुठली तरी मोठी निवडणूक लढा, तुम्ही आपला जालना येथील नोकरी सोडून हे सर्व सोडून ग्रामपंचायतच का? तर तेव्हाही माझं एकच उत्तर होतं, गावासाठी, गावाच्या मुलांसाठी. जेव्हा निवडणूक लढण्याचा निर्णय झाला, अभय भाऊ आणि पहिला आपलं संकल्प पुस्तिका तयार झाली, तर संकल्प पुस्तिकेतील पहिल्या पानावर जे आपलं घोषणापत्र होतं त्यामध्ये पहिला विचार होता गावातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करणे. आज आपल्याला माहिती आहे की एक अभ्यासिका तयार करणे म्हणजे पंचवीस तीस लाखाची वास्तू बांधणे, त्यानंतर त्या दहा ते पंधरा लाख रुपये फर्निचर, पुस्तकं आणणे आणि नंतर ते त्यामध्ये अभ्यास करावा म्हणून ते वातावरण निर्मिती करणे हे कुठल्याही ग्रामपंचायतला सहज सोपं शक्य नसतं. म्हणूनच आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रामीणमध्ये अभ्यासिका आढळत नाहीत. आज जर आपण आपल्या परिसरातील, आपल्या जिल्ह्यातील, मतदारसंघातील वातावरण पाहिलं तर इथे अभ्यासिका किंवा शिक्षणापासून लोक कसे दूर जातील याकरताच विशेष लक्ष दिलं जात आहे. ज्या दिवशी आपण पुस्तकाची, अभ्यासाची, भविष्याची, शिक्षणाचा विषय करतो तेव्हा ते जाती जातीचे, धर्माधर्माचे किंवा दोन जाती धर्मातील तेढाचे विषय करतात. पण बंधूंनो, एक लक्षात घ्या, समाधान दामधर इथलाच मुलगा आहे. मी पण अभ्यास करायला मरी मातेच्या मंदिरात सहा वर्ष अभ्यास केला, माझ्यासोबतचे अजूनही मित्र इथे आहेत.
आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या गावातील मुख्य व्यवसाय शेती आहे. शेती म्हटलं म्हणजे घरामध्ये शेताचा माल येईल, शेती म्हटलं म्हणजे घरामध्ये चूल होईल, शेती म्हटलं म्हणजे छो-, छोट्या घरात तिथेच कापूस राहील, तिथेच अभ्यास करावा लागेल, तिथेच चूल राहील. या सर्व परिस्थितीला मात देताना घरात सर्व व्यक्ती घरात असताना अभ्यास करणे हा सोपा विषय नाहीये. त्याकरता एक अशी वास्तू तयार करणे की ज्याला फक्त इथे येऊन बसावं एवढीच एक अट आहे. इथे तुम्हाला पुस्तकही मिळतील, इथे पिण्याला पाणी मिळेल, लाईट मिळेल, फॅन मिळेल, तुम्हाला जे वाटेल ते पुस्तक मिळेल. जे पुस्तक उपलब्ध नसलं ते सात दिवसात दहा दिवसात उपलब्ध करून दिले जाईल. आणि मला मी पूर्णपणे गॅरंटी आहे की पुढच्या पाच ते सात वर्षात जसं अभय भाऊ, पारे साहेब, बोडखे साहेब बोलले, आपल्या गावातून या मंचावर बसण्याकरता अधिकारी तयार होतील म्हणजे होतील. तिथल्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की ही जी अभ्यासिका आहे, आता हा पूर्ण परिसर एक अभ्यास झोन म्हणून घोषित होत आहे. ज्याप्रमाणे जिथे दवाखाना होतो तिथे हॉर्न वाजायला बंदी असते, तिथे लाऊडस्पीकर वाजवायला बंदी असते, तिथे कुठल्या दुसरे व्यर्थ कामं करायला बंदी असते. ज्याप्रमाणे शाळेच्या जवळून जाताना हॉर्न वाजायला बंदी असते, तसंच ही अभ्यासिका आपल्याला एक पवित्र स्थळ म्हणून इथे जपायचे की इथे या झाडाखाली बसला तर त्याला अभ्यासिकेसारखंच वाटलं पाहिजे, असा हा पूर्ण परिसर आपल्याला इथे जपायचा आहे. आणि मला माहिती आहे की इथला प्रत्येक व्यक्ती हा इथला शिपाई म्हणून इथली देखभाल करेल, इथल्या विद्यार्थ्यांचं संरक्षण करेल, याची मला शाश्वती आहे. आज ज्यांचा सत्कार आहे त्यांच्याबद्दल बोललो आपण, जेवढं बोललो तेवढं कमीच आहे. कार्यक्रमाला वेळ होत आहे, तेवढं कार्यक्रम न लांबवता एवढंच सांगू इच्छितो की आपले जे भावंड असतील, जे परिसरातील विद्यार्थी असतील, आता अंगणवाडी सेविका म्हणजे प्रत्येक भाग तुमच्याकडे आहे. या गावाची खरी ओळख, या गावाचा प्रत्येक घराशी संपर्क कुणाचा असेल तर तुमचा आहे. तर आमची एकच इच्छा आहे की त्या प्रत्येक घराला हे माहिती झालं पाहिजे की लहान मुलांकरता अंगणवाडी आहे आणि मोठ्या मुलांकरता अभ्यासिका आहे.